क्रांती पडला साचार ते तिचा निज निर्धार, शोधून या न पाती नर तोची विचार अवतारा.
हो, हे नर जे आहेत का, नांदतो देव हा तुझ्या अंतरी, शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. असा हा भगवान परमात्मा आपल्या जवळच आहे, आपल्या देहातच राहत आहे, पण त्याला आपण ओळखत नाहीत. हा जसं काही गोचीड त्या गाईच्या कासेला बसलेला आहे, पण दूध सोडून रक्त पितोय, असा जवळच आत्मा हा पांडुरंग आपल्या देहामध्ये वसलेला आहे, पण आपण विषयाच्या अधीन झालो आहोत. त्या विषयाची गोडी लागल्यामुळे जवळ असलेल्या आत्म्याला आपण त्या गोचडाप्रमाणे ओळखू शकत नाही. अशा प्रकारची परिस्थिती झाली. म्हणून हा मानव त्याचं स्वरूप न कळाल्यामुळे राऊळात, मंदिरात, तीर्थाला, क्षेत्राला, धामाला, अजून भारत देशाच्या पलीकडे त्याला शोधण्यासाठी पळू लागला. पण तो कितीही पळाला तरी तो जवळी असता जगजीवन का धांडोळीसी वनरे, जवळ आहे तो. आणि तो जवळ या ठिकाणी सद्गुरूच्या मुखातून त्याची ओळख करून जर घेतली तर तुझे आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलासी. याच्यामुळे तो परमात्मा जवळच असलेला, जसं गोचडाला जवळच दूध आहे पण ते कळत नाही रक्ताची गोडी असल्यामुळं, तसंच आपल्या जवळ आपल्या हृदयात आत्मा हा परमेश्वर आहे, पण आपल्याला आहे विषयाची गोडी, म्हणूनच तो परमात्मा कळत नाही, म्हणून जवळला सोडला, लांबच हुडकीत बसला. अशा प्रकारची परिस्थिती जगाची या जगतामध्ये झालेली आहे असं या ठिकाणी नाथ महाराज श्रोत्यांना देतात, सांगतात.
तोही भागाचा व्यापार देवी चालवी नटेश्वर, देवी सीता श्रीरामचंद्र धरिती अवतार देवकार्या.
दोन्ही भागाचा व्यापार नटेश्वर चालवितो. ज्यानं नाटक नटविलेलं आहे असा नटधारी तो पडद्याच्या आड असतो, पण त्याच्या हातामध्ये सूत्र असतात. बाहुली नाचवी सभे भितरी, सूत्रधार सूत्रधरी, तो काही सूत्राची दोरी कळू देत असे. त्या बाहुलीच्या सूत्रांची दोरी पडद्याच्या आड बसलेला नटधारी, आणि तो बाहुली सभेमध्ये नाचवितो, पण सभेमधली बाहुली नाचती ही सभेला पाहायला मिळते. बाहुली कशी नाचते त्या नाचणाऱ्या बाहुलीचं वर्णन पाहणारी पब्लिक करते, पण पाहणाऱ्या पब्लिकच्या लक्षात येत नाही बाहुली नाचत नसून बाहुलीला नाचवणारा नटधारी पडद्याच्या आड वेगळा आहे. तसं सर्व जग मी करतोय, माझ्यामुळं होतंय, मी नसल्यानंतर काहीच घडत नाही. मीच देव आहे, मीच देवी आहे, माझ्यामुळंच होतंय हे असं आपण म्हणतो, पण तुझ्याच्यानं काहीच होत नाही. चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिवीन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. पाहायला लावणारा, ऐकाय लावणारा, बोलाय लावणारा, चालाय लावणारा, सगळं काही कार्य करणारा परमात्मा तो आहे. ज्यावेळेस धर्माला ग्लानी येते, या जगतावर ग्लानी येते जगामुळेच, आणि चुकलेलं जग सरळ मार्गाला लावण्यासाठी चुकलेल्याला हुकलेल्या वाटा आणि त्या वाटाला लागलेले हे अडसर लोक चांगल्या वाटाला लावण्यासाठी म्हणजे धर्माची शिकवण देण्यासाठी आणि धर्माला चालणारे आणि धर्माला चालणारे यांना चलवून देणारे.